हाय फ्रेंड्स, तर तुमच्या सर्वांचे आमच्या चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत मऊ लुसलुशीत टम्म फुगणारी पांढरी शुभ्र इडली व टेस्टी असं सांबर. त्यासाठी सुरुवात करूया आपण बनवायला. त्यासाठी मी इथे 2 वाटी तांदूळ घेतलेले आहे. ज्या वाटीने मी तांदूळ घेतलेले आहेत ना त्याच वाटीने मी इथे 1 वाटी उडीद डाळ घेतलेली आहे. हे आपल्याला दोन्हीही स्वच्छ पाण्याने एकदा धुवून घ्यायचं आहे 2-3 वेळा. उडीद डाळ देखील आपल्याला धुवून घ्यायची आहे. तुम्ही यासाठी इंद्रायणी तांदूळ वापरू नका, कारण की तो तांदूळ चिकट असतो. त्याऐवजी दुसरा कोणताही वापरला तरी चालेल. त्यानंतर त्यामध्ये पाणी घालून 6 तासासाठी भिजत ठेवायचं आहे. 6 तासानंतर आपल्याला याचं वाटण काढून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता उडीद डाळ व आपले तांदूळ दोन्हीही भिजलं गेलेलं आहे. आता आपण हे मिक्सरच्या जारमध्ये उडीद डाळ टाकून हे याचे आपण बारीक करून घेऊया. याला तुम्ही पाहू शकता थोडं थांबत थांबत मिक्सर फिरवून घ्यायचं आहे, जेणेकरून उडीद डाळ लवकर बारीक होते. त्यानंतर राहिलेले तांदूळसुद्धा आपण हे बारीक करून घेऊया. त्यामध्ये थोडं पाणी घालून बारीक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता आपलं दोन्हीही बारीक झालेलं आहे. त्याला मिक्स करून घेऊया व त्यामध्ये अर्धा चम्मच बेकिंग पावडर टाकून घेऊया, जेणेकरून आपले पीठ आहे ना ते चांगल्या पद्धतीत थंडीच्या दिवसातही फुगलं गेलं जातं. त्यानंतर आपल्याला हे रात्रभरासाठी असं ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर आपण इकडे आता सकाळी सांबारची तयारी करत आहोत. त्यासाठी मी इथे 1 तास तुरीची डाळ भिजत ठेवली होती. त्यानंतर ही आपल्याला कुकरमध्ये टाकून घ्यायचं आहे व त्यामध्ये शेवग्या शेंगा व टोमॅटो देखील टाकायचा आहे व त्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला अर्धा चम्मच हळद व याला आपण झाकण लावून गॅसवरती ठेवून देऊया. याला आपल्याला मीडियम गॅसवरती ठेवून द्यायचं आहे. याच्या आपल्याला 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. त्यानंतर तुम्ही पाहू शकता आपलं पीठ ही मस्त असं फुगलं गेलेलं आहे. तुम्ही पाहू शकता किती पीठ आपलं हलकं झालेलं आहे, एकदम मस्त असं फुललेलं आहे. तुम्ही ही ट्रिक नक्की वापरून पहा थंडीच्या दिवसामध्ये, जेणेकरून पीठ खूप छान फुललं जातं. आपल्याला जेवढं आता सध्या पीठ वापरायचं आहे ना तेवढंच आपण पीठ काढून घेऊया व बाकीचं साईडला ठेवून देऊया. आता यामध्ये टाकून घेऊया आपण चवीनुसार मीठ व याला आपण मिक्स करून घेऊया. या पिठामध्ये आपल्याला सकाळचं पाणी घालायचं नाही आहे, काय पाणी घालायचं आहे ते रात्रीचंच पाणी घालून ठेवायचं आहे. त्यानंतर आता आपण इडलीचं हे घेऊया, पात्र घेऊया, भांडं. त्यामध्ये आपण 2 ग्लास पाणी टाकून घेऊया व त्यानंतर आपण यामध्ये टाकून घेऊया लिंबू. तुम्ही पाहू शकता मी 5-6 वर्ष झालं आहे याच भांड्यामध्ये इडली बनवते, तरी पण किती छान भांडा झालेला आहे, काही कुठे डाग नाही आहे. त्यासाठी यामध्ये अर्धा लिंबू टाकलेला आहे, जेणेकरून आपलं भांडं काळं पडत नाही. त्यानंतर इथे आपण इडलीचे जे साचे आहेत ना त्यालाही तेल लावून घेऊया, जेणेकरून आपली इडली चिटकली जाणार नाही. व त्यानंतर यामध्ये आपण चम्मचच्या साहाय्याने हे पीठ टाकून घ्यायचं आहे, जे बॅटर तयार केलेलं आहे आपण ते.
सगळ्या साच्यामध्ये अशाच पद्धतीने आपल्याला पीठ भरून घ्यायचं आहे. त्यानंतर इकडं पाणी चांगल्या पद्धतीत गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपले साचे ठेवून देऊया व त्यावरती झाकण ठेवून आपण 10 मिनिटांसाठी हे शिजवून घेऊया. तोपर्यंत इकडे पाहू शकता आपली ही इडलीची डाळ आहे ती छान पद्धतीने शिजली गेलेली आहे व 10 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता इकडं आपले इडली देखील छान उकडली गेलेली आहे. आता आपण सांबरला तडका देऊन घेऊया. त्यासाठी मी इथे कढाईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला टाकून घ्यायची आहे मोहरी म्हणजेच राई. मोहरी चांगली तडकल्यानंतर त्यामध्ये टाकून घेऊया अर्धा चम्मच जिरा व तेजपत्ता. त्यानंतर यामध्ये बारीक चिरलेला एक कांदा टाकून घ्यायचा आहे व याला हलका सोनेरी कलर येऊस तर फ्राय करून घ्यायचा आहे. यानंतर यामध्ये टाकून घेऊया आपण अद्रक लसूणची पेस्ट 1 चम्मच. यालाही चांगल्या पद्धतीत आपण फ्राय करून घेऊया. यामध्ये आता आपण मसाले टाकून घेऊया. त्यामध्ये 1 चम्मच गरम मसाला टाकलेला आहे, 1 चम्मच काश्मीरी लाल मसाला टाकलेला आहे व 1 चम्मच हा मी घरी बनवलेला आहे सांबरसाठी स्पेशल तो मसाला आहे त्यामध्ये टाकून घेतलेला आहे. किंवा तुम्ही याच्याऐवजी सांबर मसाला वापरला तरी चालेल. आता आपण ही जी डाळ उकडली होती त्याला यामध्ये टाकून घेऊया. आता आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे चिंचेचं पाणी. ही मी चिंच अर्धा तास अगोदर भिजत ठेवली होती. यानंतर यामध्ये टाकायचं आहे गूळ, जेणेकरून आपली सांबर हे खूप टेस्टी लागेल. थोडं गोड व थोडं तिखट व सगळी चव याला येईल. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. एकदम हॉटेलसारखी जी तुम्हाला भेटते ना त्या पद्धतीने तुम्हाला टेस्ट लागेल याची. त्यानंतर याला आपण कोथिंबीरने गार्निश करून घेऊया. तुम्ही पाहू शकता इकडे इडली चांगली वाफली गेलेली आहे. आता आपण याचे साचे बाहेर काढून घेऊया. थोडंसं 2 मिनटं थंड व्हायला ठेवायचं आहे. आता आपण याला चाकूच्या साहाय्याने काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता किती लवकर निघून तयार होत आहे, भांड्याला चिटकत नाही. किती पांढरं शुभ्र आपली इडली बनवून तयार झालेली आहे, मऊ लुसलुशीत व किती सॉफ्ट आहे. तर अशाच पद्धतीने आपल्याला बाकीच्या इडल्या देखील पात्रातून काढून घ्यायच्या आहेत. तर इकडं आपलं सांबर देखील रेडी आहे. तर चला आपण खाण्यासाठी घेऊया. तर तुम्ही अशा पद्धतीने जर सांबर बनवलं ना तर मुलं देखील खूप आवडीने खातील. तुम्हाला जर अशाच आमच्या नवीन नवीन रेसिपीज जर पाहायला आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. आपली इडली खूप सॉफ्ट अशी बनवून तयार झाली आहे. तर स्वस्त खा आणि स्वस्त राहा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओ.